उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूरला टोळक्याकडून एका जणाचा खून, संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. सातपूर श्रमिकनगर भागात गाडी नीट चालवता येत नाही का, या क्षुल्लक कारणावरून श्रमिकनगर परिसरात दुचाकीवरून जाणाऱ्या अशोक वानखडे या युवकाशी परिसरातील 8 ते 10 तरुणांनी वाद घालत त्यावर तीक्ष्ण हत्याराने वार करत मारून टाकल्याची घटना घडली आहे. जबर जखमी झालेल्या युवकाला सुरुवातीला सातपूरच्या खासगी रुग्णालयात, नंतर शासकीय रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्यास तपासत मृत घोषित केले. मृत युवक हा सातपूरमधील खाजगी कंपनीत नोकरी करत होता. मित्राबरोबर तो कार्बन नाका येथे चहा पिण्यासाठी रात्री 10 वाजता गेला असता या ठिकाणाहून तो लक्ष्मी हाईट्स या इमारतीजवळून घरी येत असताना प्रणव जगताप यांनी दुचाकी थांबून गाडी नीट का चालवत नाहीस असे बोलत त्याच्यासोबत वाद घालत हत्याराने लाथाबुक्क्याने मारहाण केली. मयताचा मित्र याच्या फिर्यादीनुसार आदित्य उर्फ बाबू यादव, प्रणव जगताप, श्रावण वाघ, साहिल गांगुर्डे, शुभम मगर, अप्पा चोथे, समाधान उर्फ मदनलाल यादव, सुमित यादव ढेगळ्या, पूर्ण नाव माहीत नाही, अशाने जगदीशवर हल्ला करत लाथाबुक्क्याने ठार मारले असल्याची तक्रार सातपूर पोलीस ठाण्यात दिलेली आहे. यात जबर जखमी झालेल्या जगदीशला सुरुवातीला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यांनी त्या जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवले. या ठिकाणी डॉक्टरांनी जगदीश यास तपासून मृत घोषित केले.